या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्रामध्ये परभणीसारख्या शहरामध्ये या देशाच्या संविधानाची प्रतिकृती आणि त्यांची ज्या दृष्टीनं तोडफोड केली जाते ती पाहिली असता अतिशय क्रूरतेनं संविधानाची प्रतची तोडफोड करण्यात आलेली आहे आणि त्यामुळं आंबेडकरी अनुयायांच्यामध्ये संविधानाप्रती संवेदनशीलता असल्यामुळं परभणीमध्ये जे आंदोलन उभं राहिलं ते आंदोलन हाताळण्यामध्ये पूर्णपणे पोलीस प्रशासन कमी पडलेलं आहे आणि त्यांची ही कमतरता झाकण्यासाठी म्हणून त्यांनी जी घाई केली आणि आंदोलकांना तितरबितर करण्यासाठी ज्या पद्धती वापरल्या त्यामुळं खऱ्या अर्थानं हे आंदोलन चिघळलं गेलं आहे आणि त्या पोलीस प्रशासनाच्या मारहाणीमध्ये आमचा सोमनाथ सूर्यवंशीसारखा तरुण कार्यकर्ता जखमी झाला आणि त्याचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला. याचा अर्थ पोलीस प्रशासनानं त्यांचा जवळजवळ खूनच केलेला आहे अशा पद्धतीची भावना सर्व माणसामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं आम्ही परभणीतल्या एकूण परिस्थितीची सर्वसाधारण चौकशी ही केली पाहिजे. त्याचबरोबर सोमनाथ साळुंकेंना ज्यांनी मारहाण केलेली आहे त्या पोलीस प्रशासनावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. त्याचबरोबर सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबाचं पुनर्वसन झालं पाहिजे. त्या आंदोलनामध्ये ज्या ज्या कार्यकर्त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत त्यांचे गुन्हे माघारी घेतले पाहिजेत. त्याचबरोबर या ठिकाणचे जे परभणीच्या आंदोलनाची जी परिस्थिती आहे याची उच्चस्तरीय चौकशी करून जे जे याच्यामध्ये पोलीस प्रशासन गुन्हेगार आहेत त्यांना त्यांना शासन हे मिळालं पाहिजे. या दृष्टिकोनातून शासनानं गंभीर राहिलं पाहिजे. या मागणीसाठी सातारा शहरातल्या आणि परिसरातील विविध संविधानप्रेमी संघटना, रिपब्लिकन सेना आणि इतर सर्व पक्ष संघटना या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. या बाबीचा जर मुख्यमंत्र्यांनी योग्य विचार केला नाही तर मग मात्र आम्ही इथं जमलेल्या सर्व संघटना या जनमानसामध्ये जाऊन तीव्र स्वरूपाचं आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.